कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला गेला. तर एकता दौड आणि ऑपरेशन मुस्कान भाग दोन या उपक्रमाचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमाचं आयोजन धुमाळ पाटील कॉलेज राहुरी आणि महात्मा फुले विद्यालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ परिसरात केलं गेलं. विद्यार्थ्यांना दहशतवादी किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर राहून समाजघटक म्हणून सजग नागरिक होण्याचं आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलं. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेली नऊ वर्षातील अपहरण झालेल्या एक्क्याण्णव मुलींपैकी सर्वांचा शोध लावण्यात यश आलंय. अजूनही सहा अल्पवयीन मुलींचा शोध सुरू आहे. या मोहिमेद्वारे राहुरी पोलीस ठाण्यानं अपहरण विरोधी कार्यात एक नवा मैलाचा दगड निर्माण केलाय. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी ऑपरेशन मुस्कान भाग दोनची यावेळी माहिती दिली आहे.
राहुरी पोलीस स्टेशनने मागच्या वर्षभरामध्ये ऑपरेशन मुस्कान अंतर्गत आपण सुमारे एक्क्याण्णव मुलींचं जे काही अपहरण झालेलं होतं तर त्यांची सुटका करून त्यांना पालकांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आता ऑपरेशन मुस्कान पार्ट टू जो काही सुरू करतोय तो दिनांक एक नोव्हेंबरपासून आपण शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन जनजागृती करणार आहोत आणि राहुरी तालुक्यातील कुठल्याही मुलीचं अपहरण होणार नाही या दृष्टिकोनातून ती जनजागृती असणार आहे. त्यामध्ये शाळा स्तरावर आठवी ते दहावी, अकरावी, बारावी आणि महाविद्यालयीन मुला मुलींच्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तसेच चित्रकला स्पर्धांचं आयोजन राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने केले जाणार आहे. त्याला शिक्षण विभागाची सहकार्य लाभलेले आहे आणि सदर स्पर्धेचा जो विषय तो असणार आहे खेळ सोशल मीडियाचा प्रश्न कुटुंब व्यवस्थेचा. या या विषयावर निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा घेतल्यानंतर निश्चितच भविष्यामध्ये कुठल्याही मुलीचं अपहरण होणार नाही अशी आम्हाला खात्री वाटते आणि त्यासाठी शिक्षण विभागाचे सहकार्य मिळत आहे.
एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून राहुरी पोलीस ठाण्याकडून अपहरण प्रतिबंधासाठी जनजागृती मोहीम सुरू करण्यात येणार आहे, असंही सांगितलं गेलं आहे. या मोहिमेअंतर्गत शालेय स्तर इयत्ता आठवी ते दहावी, महाविद्यालयीन स्तर इयत्ता अकरावी ते बारावी आणि पदवीधर स्तरातील विद्यार्थ्यांसाठी निबंध, वक्तृत्व आणि भित्तिचित्र स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. तालुकास्तरीय स्पर्धेतील प्रत्येक गटातील प्रथम तीन विजेत्यांना नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला राहुरी पोलीस स्टेशन, राहुरी तालुका कलाकार मंच आणि केअर संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित शब्दसूर या विशेष कार्यक्रमात पारितोषिक आणि सन्मानचिन्ह दिलं जाणार आहे.
प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रशस्तीपत्रक मिळणार असून या कार्यक्रमाला स्नेहालय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गिरीश कुलकर्णी तसेच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती असणार आहे. स्पर्धेचा विषय खेळ सोशल मीडियाचा, प्रश्न कुटुंब व्यवस्थेचा या विषयावर विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडून समाजामध्ये जागरूकता निर्माण करावी असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.